तर आज बऱ्याच दिवसांनी बनवली बघा आंबट चुका आणि शेपूची गरगटी भाजी. त्यासाठी काय केलं, एक जोडी चुका आणि एक जोडी शेपू छान अशी व्यवस्थित नीट करून घेतली. छान छोट्या आकारात कट करून घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर त्यामध्ये बघा अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले आणि पाणी टाकून ही भाजी छान अशी व्यवस्थित शिजवून घेतली. त्या त्यानंतर यामध्ये दोन चमचे बेसन, चार चमचे शेंगदाण्याचं कूट, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून ही भाजी व्यवस्थित अशी गरगटून घेतली. त्यानंतर बघा फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये थोडीशी जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये एक कट केलेला टोमॅटो घातला. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण करून घेतलं होतं, ते वाटण यामध्ये टाकलं. थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर आपण जी गरगटून घेतलेली भाजी होती ती यामध्ये घातली आणि पाच मिनिटांसाठी ही भाजी छान अशी शिजवून घेतली. तुम्हाला याचा फुल व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवरती याचा व्हिडिओ आहे, तिथे जाऊन व्हिडिओ नक्की बघा. चला आता या सगळेजण जेवण करायला आणि पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.